मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की Mhadaच्या मुंबई मंडळाची सोडत ही लवकरच जाहीर केली जाणार आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची घरे ही उपलब्ध करून दिली जाणार आहेत. मुंबईतील चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या चांगल्या प्राईम लोकेशनला ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि विशेष म्हणजे चारही उत्पन्न गटासाठी या ठिकाणी यावेळेस घरे उपलब्ध केली जाणार आहेत, पण त्यामध्ये अत्यल्प उत्पन्न गटाची ही फार कमी असल्याचं समजलेलं आहे. आणि मागील भागात आपण गोरेगाव येथील 1 BHKची घरे कशी आहेत याची माहिती पाहिलेली आहे. आज मित्रांनो आपण गोरेगाव प्रेमनगर येथील जो काही 2 BHK आणि 3 BHKचा पंचतारांकित प्रकल्प तयार होतोय त्या प्रकल्पामध्ये जी काही घरे उपलब्ध केलेली आहे त्याच्यापैकी 2 BHK घरांची माहिती आज आपण सविस्तर पाहणार आहोत आणि नेमकं त्याचं सँपल फ्लॅट कसं आहे, आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतंच Mhadaने बरेच डिटेल्स जाहीर केलेले आहेत या सोडती संदर्भात की नेमका कोणत्या ठिकाणी घरे असणार आहे, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, किंमत काय असणार आहे, हे सगळे डिटेल्स Mhadaने ऑलरेडी दिलेले आहेत. पण आता महत्त्वाचं आहे की नेमका त्या साईटवरती ती घरे कशी आहेत हेही अनेकांच्या मनात प्रश्न असतो. सँपल फ्लॅट कसा आहे हाही प्रश्न असतो. म्हणून आज आपण एकंदरीत जो काही 2 BHKचा प्रकल्प आहे ज्या ठिकाणी 105 घरे ही उपलब्ध केलेली आहेत त्या प्रकल्पाची माहिती पाहतोय. जे काही Mhadaने माहिती उपलब्ध करून दिली किंवा Mhadaकडून जी काही माहिती उपलब्ध करून दिली जाते सोशल मीडियाच्या माध्यमातून तीही आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता एकंदरीत चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता पाहूया नेमकं Mhada Premnagar येथील प्रकल्पातील 2 BHK घरांची सविस्तर माहिती सँपल फ्लॅट सहित.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी Mhada Mumbai Lottery 2024मध्ये जे काही ठिकाण आहे त्याच्यापैकी पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत. उत्पन्न गट आहे मित्रांनो मध्यम उत्पन्न गट, अर्थातच LIG, ज्याचं वार्षिक उत्पन्न 9 लाखापेक्षा जास्त असणं आवश्यक, 9 लाख ते 12 लाखाच्या मध्ये असणं आवश्यक आहे. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 105, अर्थातच सगळे घरे 2 BHK स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ आहे 794.31 स्क्वेअर फीट. किंमत आहे 1,07,05,000 रुपये आणि स्थिती पाहिली तर याचं काम प्रगती पथावर आहे आणि लवकरच 6 महिन्यामध्ये जी OC मिळेल अशी कुठेतरी माहिती Mhadaतून मिळालेली आहे. आता पाहूया मित्रांनो या ठिकाणी कोणत्या कोणत्या सोयी सुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत, कारण हा पंचतारांकित प्रकल्प आहे असं सांगितलं होतं. तर या ठिकाणी पहा, swimming pool, grand lobby, gym, club house, yoga centre, podium parking, EV charging point. अतिशय महत्त्वाचा आहे. आताचा जमाना पण अपडेट झालेला आहे आणि सगळ्याकडे जवळजवळ जास्तीत जास्त लोक EV वापरत आहेत, म्हणजे पुढील काळामध्ये वापरणार आहेत आणि त्याच्यामुळे EV charging पॉईंटसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि पोडियम पार्किंग असल्यामुळे तुम्हाला टेन्शन नाही, पार्किंगचं तुम्हाला इश्यू राहणार नाही काहीच पोडियम पार्किंग असल्यामुळं, कारण इतर ठिकाणी जे काही Mhadaचे प्रकल्प आहेत त्या ठिकाणी पार्किंगचे भरपूर इश्यू आहेत जो इथे उद्भवणार नाही. रेन वॉटर हार्वेस्टिंग इथे असणार आहे, त्याच्यामुळे तुमचं पाण्याचं सुद्धा टेन्शन कमी होणार आहे. पाणी कधी शॉर्टेज असतं, कधी BMCकडून पाणी कमी येतं, तोही प्रश्न कुठेतरी मिटला जाणार आहे.
अग्निशमन यंत्रणा, आता जवळजवळ सगळ्याच Mhadaच्या प्रकल्पामध्ये ही यंत्रणा देण्यात आहे. अग्निशमन यंत्रणा अर्थात फायर सिस्टम जे काय ती देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचे इमर्जन्सी पॉवर जनरेटर त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. म्हणून या 10 अतिशय महत्त्वाच्या सोयीसुविधा या Mhadaच्या या घरांसाठी पुरवल्या जाणार आहेत. म्हणजे त्याशिवाय इतर अनेक सोयीसुविधा आहेत मित्रांनो, पण जे Mhadaने त्यांच्या वेबसाईटला माहिती दिलेली आहे किंवा त्यांच्या फेसबुक पेजला जी माहिती दिली त्या अनुषंगाने आम्ही ही माहिती देत आहोत. त्याशिवाय इतर रेल्वे प्रकल्प आहेत, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, मेट्रो स्टेशन आहे, इतर सामाजिक पायाभूत सुविधा आहेत, उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, Mhadaने त्यांच्या FB पेजवर जो काही व्हिडिओ अपलोड केलेला आहे तोच व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल.
तर एकंदरीत आपल्याला समजतं मित्रांनो की नेमका येथील 2 BHKचा सँपल फ्लॅट कशा प्रकारचा आहे तो. पुढील भागात आपण 3 BHKबद्दल माहिती घेणार आहोत. त्याशिवाय विक्रोळी येथील 1 BHK कसा आहे, 2 BHK कसा आहे याची सुद्धा माहिती आपण सविस्तररित्या घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.